दरम्यान डोंबिवली दुर्घटनेवर आता राजकारण चांगलंच तापलेलं आहे. इथल्या कंपन्या हलवण्याबाबतचा निर्णय उद्धव ठाकरे यांच्या काळातच झाला होता, मात्र आताच्या अकार्यक्षम सरकारमुळे त्यावर काहीच झालेलं नाही असा आरोप ambadas Danve यांनी केलाय. तर उद्धव ठाकरे यांनी काहीच केलं नाही असा पलटवार उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून करण्यात आलाय. आपण पाहतो डोंबिवली दुर्घटनेवर आता राजकारण चांगलंच तापलेलं आहे, आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. इथल्या कंपन्या हलवण्याबाबतचा निर्णय उद्धव ठाकरे यांच्या काळातच झालेला होता, मात्र आताच्या अकार्यक्षम सरकारमुळे त्यावर काहीच झालेलं नाही असा आरोप ambadas Danve यांनी केलाय.
2.5 वर्षापूर्वी उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना या भागात बैठक झाली होती. या भागात अशा पद्धतीनं जवळपास 450 फॅक्टरीज आहे. त्यातल्या 5 फॅक्टरीज ज्या विषारी केमिकलच्या आहेत या इंडस्ट्रियल एरियाच्या बाहेर शिफ्ट करण्याचा आदेश झालेला आहे. हा निर्णय 2 वर्षापूर्वी झाला. हे आल्यानंतर याच्यावर एक पाऊलही पुढं उचललं गेलेलं नाही. हे ॲक्सिडेंटचे वाट बघत होते का? जसं इथली ही फॅक्टरीचे मालक जशी जबाबदारी, तसं या इथले उद्योग विभाग जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे आणि सरकार सुद्धा जबाबदार आहे.
हे काही एका दिवसात हलवले जाऊ शकत नाही. हे उद्योग हलवले गेले पाहिजेत या संदर्भात बऱ्याच वर्षापासून चर्चा चाललेली आहे. उद्धव ठाकरेंनी त्याकरता काहीही केलेलं नाही. मला त्यांनी केलेला एक निर्णय फाईलवरचा दाखवा, एक की त्यांनी फाईल मूव्ह केली आहे असा एक निर्णय दाखवा. काही केलेलं नाही.